तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये.
थांबा जरा एक मिनिट. भाई भाई भाई, मी तो
हो बघा, एक नंबर होता, एक विना झाले भाई.
पंधराशे नव्याण्णव रुपयाचा माझा कोर्स होता. या नाईस.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये.
थांबा जरा एक मिनिट, फॅन फास्ट करा थोडा, ते गरम व्हायला लागले, लगेच चालू होते.
बाय. तर आज आहे वटपौर्णिमा आणि आमच्या लग्नानंतरचा पहिला सण. बायकोने उपवास धरलाय बेकार, न खाता पिता, आणि मी पण उपवास धरलाय न खाता पिता.
साईड लाव, साईड लाव.
आणि मी मी उपवास धरलाय न खाता पिता. आणि जी तयारी बघा.
थांब जरा, निलंगना राईस खाल्लाय कोण बोलला तर मग
ए ए निलंग काय नाही खाल्लं मी. आंबे, पुरणाची पोळी, वरण भात, तळण भजी आणि हे पूजाचं सामान.
माझं जेवणाचं ताट झालंय मग इथेच.
आणि हो आमचा तुमचा आवडता संजित the Salunkhe boys.
नको,
काय म्हणणं आहे तुझं?
माझं काय म्हणणं नाही, ते खाली जाण्यापेक्षा इथंच ताट ठेवा.
तर तुम्हास दाखवतो कसला मारला अँगल, भयानक विषय आहे. तर आज लय भयानक विषय, एक नंबर तुम्हाला दाखवतो, थांब. तर आज लय भाई खतरनाक केलं बघा.
काय म्हणजे आतमध्ये काय?
भजे न संपणाऱ्या पुरणाच्या पोळ्या, कटाची आमटी भाई, कटाची आमटी, संपला विषय भाई, एक नंबर कटाची आमटी भाई. हो बघ, कटाची आमटी. माझ्या कारभारणी नवी आकारसाई पक्की आलाय.
भाई भाई भाई, मी तो म्हणतो फरसाण आणा, विषय संपला.
ए मिसळ थोडी, हे बघ की, हे बघ विषय भाई, न संपणाऱ्या पोळ्या
ते माझ्या हिशोबाने झालं होतं.
खतरनाक.
भजी आणले मी, भजी भजी, मूग भजी.
तू काय आणले? ह्यानी मूग भजी आणले. या बिचाऱ्याने एवढं केलंय भाई, भात भीत भाई विषय करून टाकला भाईने, तर राडे टाकल्यात अंकिताने. माझ्या कारभारणी नवी आकारसाई पक्की आलाय. मा कारभारीन बेकार आहे, सुगरण आहे, सुगरण अन्नपूर्णा. आणि हे निर्लज्जानी काय केलं बघा, ह्या निर ह्या निर्लज्जानी घाण गोष्ट केली आज.
त्याला
किंवा तू समाजात तोंड दाखवायच्या लायकीचा राहिला नाहीस आणि तू जरा पण तोंड दाखवायच्या लायकीचा राहिला नाही समाजात.
त्यांनी तोंड ऑलरेडीच बारीक केलं, त्याला कळलं त्याने काय केलं,
मी तुझा पडदा फाश करणार आहे आज. या बिंडोकानं पिशवीत शी केली,
कुठला ते पण सांग.
सोया सोयाबीनच्या पिशवीत शी केली त्यांनी.
अरे तुला काय कळतं का नॉन व्हेज व्हेज मधला फरक?
तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं तर ह्याच्यावर कधीपासून पटत नाही, का समाजाला माहिती आहे.
शाचूट.
किंबा, तेरे नाम मधला सलमान खान का झालंस? ब्रेकअप झालं का? निर्जला, आमच्या किंबाला का सोडून गेलीस ग? बेजान दिल को तेरे इश्क ने जिंदा किया. किंबरे माकड तोंडे, आत्ता बरोबर मांजरासारखा वागायला लागलास बघ. ए किंबा, अरे होबला कस कर तू? तुला लाज बीज नाही ना किंबा? नुसतं खायचं, हागायचं आणि झोपायचं. जरा एखादं काम बिम करू लागतंय. माकड तोंडे किंबा, उठ किंबा, उठ लवकर. अरे काय नागिनीसारखं शेपूट हलवत आहे माकड.
तशी थांब.
फिरली वय.
नाही, आताशी पूजा झाली.
<laughs> दोन दोन अक्षर दवा.
कंटेंट काय आहे? हा, इथं धाग्याला हात लावला की फक्त थांब बरं का जरा, होल्ड कर पोझिशन प्लीज. तर फास्ट दिसतात जरा, होल्डच करून झालं पोझिशन. या, nice nice shot, very cool shot.
कसे आलं फोटो?
भाई तुम्ही बघू शकता इकडे.
अरे भाई भाई भाई, एक नंबर, एक नंबर.
भाई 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 भाई, पंधराशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स होता माझा.
<laughs> काढ, हा काढतोय मॅडम. मॅडम सगळं चाललंय madam.
Please hold this position ना, please hold,
अरे तू असा होल्ड करू नकोस पण.
smile. Let's go, let's go, round four.
काय सगळ्या जन्माचे एकदाच मारतेस का काय? हो, पुढं बघ, दांडक फांदी बघ. बाय आंबे, आंब्याचा विषय.
Your has been booked for next seven lives. हम्म.
हे ठीक आहे, स्माईल दे.
<laughs>
त्यांच्यातलं कोणीतरी एक या ना, एक मिनिट.
फक्त हावरापणा चाललाय बरं का, फोटो बिटो व्हिडिओ काढायचा फक्त आणि फक्त पुरणपोळी. का चाललंय संजय तुझं हे?
पुरणपोळी.
<laughs> भेटणार आहे दोन तरी पुरणपोळ्या भेटणार भाई तुला.
क्यों नहीं मिलेगी?
दाखव फोटो दाखव, तो सगळ्यात बेस्ट फोटो दाखव भाई.
पंधराशे नव्याण्णव.
गाईज गाईज प्लीज बघा. अरे असं इकडे इकडे असं आहे. हा नाही नाही हा
ब्राईटनेस वाढवतो त्याच्यावर मजा नाही मग.
ब- भारी आलाय फोटो. काय म्हणा, एक बघा आता हा फोटो बघा, एक नंबर होता, एक नंबर भाई. ह्याचा चेहरा आणि त्याची फोटोग्राफी मॅच होईना झाले भाई.
पंधराशे नव्याण्णव रुपयाचा माझा कोर्स होता. अं, मी अं, दोन महिने कव्हर केला त्याच्यामध्ये आणि अं, वीस दिवसाच्या सुट्ट्या आहेत माझ्या त्यामध्ये, कारण की त्या सुट्ट्यांमध्ये मी फक्त फोटोग्राफीच करत होतो. थांबा, थांबा, थांबा. हां,
का माणूस खुश होणार नाही जर आपल्यासाठी कोणतरी उपवास धरतोय? उपाशी आहे भाई आणि पाया पडले भाई.
मी पण उपाशी होतो यार कालपासून.
मग तू पाया पडला नाही, तुला पुरणपोळी नाही.
अरे ना, पुरणपोळी भेटणार आहे ना तुला.
पण एक नंबर फोटोग्राफी केली, एक नंबर. म्हणजे याला दोनच्या ऐवजी तीन पुरणपोळ्या मिळणार आहेत आता.
जय भक्ती नावाने आमचा इन्स्टिट्यूट आहे अं, नरे आंबेगावमध्ये. सो प्लीज ॲडमिशन घ्यायचं असेल तर दोनशे नव्याण्णव एंट्री फी आहे, पंधराशे नव्याण्णव कोर्स चार्जेस आहेत.
कोण बोलतो असं? फोटो काढायचा मॅडम साहेब म्हणजे फोटोग्राफी. ह्यानी एकशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स केलाय फोटोग्राफीमध्ये.
हे background immediate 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 side.
कसा immediate
Background immediate side.
hard work, hard work आहे भाई, हार्डवर्क. एक नंबर फोटो काढायला लागलाय भाई. अरे भाई ह्याचा पोस्टर बघा आधी, याचं पोस्टर बघा आधी, ह्याचं पोस्टर बघा. काढले ना फोटो. जेवणाचा विषय आता बघा, हवेत कॅमेरा जाईल. मी आता कमी. तर लग्नानंतरचा पहिलं वटपौर्णिमा आहे माझी. बायको वाट बघते, उशीर झालाय आणि बायकोसाठी आणलाय गजरा. आता तिचा पहिला उपवास आहे, त्यामुळे मी पण उपवास केलाय. तर आता आम्ही दोघं पण सोडील उपवास. बघू आता तिची रिॲक्शन घरात घेते. बायकोसाठी पहिल्यांदा गजरा घेतलाय. आणि बघा आई शपथ, बेकार विषय, बेकार विषय, बेकार विषय तुझ्यासाठी आणलंय. फ्लॅट रिॲक्शन आहे भावांनो, एवढं काय खास खुश नाही झाली ती.
काय नाही झालं सांगू का?
का नाही झालं तर ते सांगू का?
भाई एवढी काय भावांनो खुश नाही झाली बरं का. फ्लॅट रिॲक्शन,
स्कीम सांग.
पण मी सांगू का तुम्हाला का ते रिएक्शन असं झालेलं आहे?
फ्लॅट फ्लॅट रिॲक्शन होती भाई.
हे प्री प्लॅनिंग नाहीये, हे घडवून आणलेलं प्लॅनिंग आहे.
अरे थांब, मी लावतो भाई.
हा, हे मला खरं आहे बरं का रिएक्शन. ओके गाईस, हे खरं आहे.
लावू का?
नाही, तुला नाही, थांब.
मला नाही जमणार. ते म्हणले मलाच नाही जमणार. एकदम फ्लॅट रिॲक्शन भाई.
तर वटपौर्णिमा तुम्ही अशी काही साजरी करू नका, खूप रिस्की काम आहे गाईस.
होय.